आरक्षणाचे संविधानिक तत्व म्हणजे काय? सामाजिक मागासलेपण हे एस सी, एस टी आणि ओबीसी ह्या तिन्ही प्रवर्गांसाठी एकच आहे की वेगवेगळं आहे? महानगरपालिका अतिक्रमण विरुद्ध कारवाईच्या नावाखाली तुम्हाला बेघर करू शकते का? बिल्डरने पैसे घेतलेत, फ्लॅट बुक केलाय, परंतु वेळेवरती बिल्डरने फ्लॅटही दिला नाही आणि पैसे दिले नाही, तर मग काय करायचं? सामाजिक न्यायाच्या नावाखाली सर्वत्र अन्याय जर होत असेल तर आपली भूमिका काय असावी? एक नागरिक म्हणून आपल्याकडे काय अधिकार आहेत? अशा देश, विदेश आणि राज्यातील अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी दिल्ली ते गल्लीतील दिल्ली ते गल्ली यांच्यामधील जेवढे प्रश्न निर्माण होत आहे ह्या प्रश्नांवरती चर्चा करण्यासाठी मी ॲडव्होकेट प्रतीक कर्डक हा एक नवीन उपक्रम आपल्या मित्रमंडळीबरोबर सुरू करत आहे. यामध्ये समाजशास्त्र, भारतीय राज्यशास्त्र, अर्थशास्त्र आणि दैनंदिन प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी हा एक उपक्रम आम्ही तयार केलेला आहे. मी आशा करतो की आपल्याला हा उपक्रम नक्कीच आवडेल. लवकरच भेटूयात आपण ह्या यूट्यूब चॅनलवर.